ज्याच्यावरती आपण म्हणू की आपल्याला तो एक आपला हुरवणारा असा खेळाडू काही कारणास्तव या आजच्या सामन्यामध्ये खेळणार नाही. या संघाचे संघमालक या ठिकाणी माझ्या समोर उपस्थित आहेत, अर्थातच सुजित साटले आणि त्यांचे सहकारी. या ठिकाणी मी सुजित साटले आपण या ठिकाणी संघमालक आहात, आपल्या सुद्धा या ठिकाणी मी विनंती करतो की खऱ्या अर्थाने अर्थातच आपले दोन राऊंड आज आपण खेळवतोय ते फक्त एकाच कारणासाठी की कालच्या सत्रामध्ये आपल्यालाच आपल्या वाडीतला एक मुलगा त्याच्यावर घरी जेव्हा दुःखद प्रसंग घडला होता त्या अनुषंगाने तो उपस्थित नव्हता, म्हणून आपण हे दोन फ्रेश राऊंड आपण आज ठेवलेले आहेत. परंतु आज मात्र तुम्हाला सुद्धा एक अडचण आहे, परंतु कमिटीचा निर्णय ठरला होता की तिथं आपल्याला कुठला एक्स्ट्रा खेळाडू देता येणार नाही, परंतु आज तुम्ही फ्रेश राऊंड खेळतात, तुमच्यावर काय दडपण असणार आहे का? चालू आहे कॉलेज चालू ते नाही?
Hello hello hello
हा हा. अजय जोशी, अजय जोशी, आपण साऊंड सिस्टीमची व्यवस्था पाहायचे. आपण युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह पाहतोय आणि अर्थातच कालच्या सत्रामध्ये सुद्धा अतिशय रोमांचक लढती या ठिकाणी या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळाल्या. कालच्या सत्रामध्ये सुद्धा अतिशय चांगले योगदान सर्वच खेळाडूंनी आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आज कालच्या सत्रामध्ये जे संघ या स्पर्धेमधून बाद झालेले आहेत त्या सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपण आज आपली भूमिका वेगळी असणार आहे. आपण आज या ठिकाणी प्रेक्षकांच्या भूमिकेमध्ये आहातच, परंतु तसं असताना सुद्धा आपण या ठिकाणी आपल्याकडून जे योगदान या मंडळासाठी देण्याचं आपण ठरवलेलं आहे त्याच्यासाठी सुद्धा उपस्थित व्हायचंय. चला आजचा फ्रेश राऊंड आपण या ठिकाणी खेळवतोय. अजय जोशी आपल्याला विनंती आहे आपण साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून त्वरित त्या ठिकाणी आपलं नियोजन करावं की जेणेकरून लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला सामन्याला सुरुवात करता येईल. मी या ठिकाणी आपल्या गुहागर नगरपंचायतीचे नवनिर्वाचित नगरसेवक आणि मल्टी चॅलेंजर्स या संघाचे संघमालक म्हणून या ठिकाणी सुजित माननीय श्री सुजित साटले
hello
यांचं या ठिकाणी आपण
hello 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 hello
नको खेचतो खेचतो आवाज.
Hello hello hello
hello, हा, हॅलो.
तर काल तुम्हाला मगाशीच विचारलं होतं की आज तुझ्या खेळाडूमध्ये एक तुझा आयकॉन प्लेअर या ठिकाणी उपस्थित नाही झाला, परंतु तुझ्या संघावर काही दडपण आहे का?
नाही, असं दडपण कोणतंच नाही आहे. बाकी जे खेळाडू आहेत ते पूर्ण याच्याप्रमाणे खेळणार ते, तसं काय दडपण कोणतंही नसणार.
नाही, खरोखर दडपण नसावंच, कारण आपण कुठे बाहेर खेळत नाही, सगळी मुलं ही आपल्या वाडीतीच मुलं असणार आहेत. त्यामुळे दडपण म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी आपण एक आपली त्याची कमतरता या ठिकाणी नक्कीच जाणवत असणार.
नाही नाही, एवढं असं नाही येणार, कारण सर्व आहेत.
या ठिकाणी समीर साठले आपल्या रायझिंग स्टारचे खेळाडू सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करणार आहे समीर साठले याला की आपण सुद्धा या ठिकाणी आम्हाला जॉईन व्हावं. समीर, कारण आम्ही पाहतो की मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा रायझिंग स्टार क्रीडा मंडळाच्या आता हे पाचव्या पर्वामध्ये सुद्धा पाहतोय की अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी आपल्या मुलांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. तो यावेळेला तुम्ही मुंबईच्या ठिकाणी जेव्हा या स्पर्धा आयोजित करता त्या ठिकाणी वातावरण वेगळं असतं आणि गावच्या ठिकाणी जेव्हा आपण स्पर्धा आयोजित करतो त्यावेळेला गावचं वातावरण वेगळं असतं. याच्यामध्ये तू काय सांगशील?
धन्यवाद. कामानिमित्त मुंबईत असलेल्यामुळे त्यांचं आयुष्य, बालपण सगळं गावात गेलंय. क्रिकेटची सुरुवात म्हणजे शालेय जीवनापासून त्यांची या गावात झाली. आज जरी ते मुंबईत खेळत असले तरी त्यांनी नाव लौकिक मात्र जास्त गावी मिळवलंय. तर गावी खेळणं याचा वेगळाच एक आनंद आणि समाधान असतो. म्हणूनच मुलं एवढी गावावरनं येतात. मुंबईत राहण्याची ठिकाणं वेगवेगळी असतात. संडेला येणं अशक्यप्राय असंच असतं, तरी सुद्धा वेळात वेळ देऊन आणि तंदुरुस्त राहण्यासाठी सुद्धा मुलं आपला वेळ देतात. आणि सांगायला आनंद वाटेल की 4 तारखेला रविवारी झालेल्या नालासोपारा येथे स्पर्धेत आपल्या रायझिंग स्टार संघाने प्रथम क्रमांक पटकावला होता.
नक्कीच नक्कीच, कारण याचा सुद्धा आम्हाला कीर्तनवाडीच्या सर्व खेळाडूंना या ठिकाणी अभिमान वाटतो की मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन, कारण गावच्या ठिकाणी तुम्ही सर्व मुलं एकाच दिवशी एकत्र येऊ शकता, परंतु मुंबईसारख्या ठिकाणी प्रत्येक जण कामानिमित्त उपनगरामध्ये राहणार असतो किंवा प्रॉपर शहरामध्ये राहणार असतो, त्यामध्ये सुद्धा या प्रवासाच्या बाबतीमध्ये अडचणी निर्माण होत असतात. परंतु त्यावरही मात करून तुम्ही त्या ठिकाणी जे यश संपादन केले त्याबद्दल कीर्तनवाडी प्रीमियर लीगला आपल्याकडून धन्यवाद देतो.
तसेच येणाऱ्या 8 मार्च रोजी रायझिंग स्टार क्रिकेट आयोजित एक क्रिकेट स्पर्धा कीर्तनवाडी मर्यादित ओराम क्रिकेट स्पर्धा आपण मुंबई येथे आयोजित करणार आहोत. तर मी आपणा सर्व कीर्तनवाडी क्रीडा मंडळ चारी अध्यक्ष, सर्व खेळाडू, वाडीतील सर्व लहान थोर मंडळी, महिला मंडळ, हितचिंतक सर्वांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी जसे उपस्थित आहोत, मुंबईतील मंडळी KPL साठी सुद्धा गावी येते, तशीच आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी 8 वाजता 8 मार्च रोजी मुंबई येथे आमच्या क्रीडा स्पर्धेला उपस्थिती दाखवावी, हे मी आपणा सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद. खरोखर अतिशय चांगला खेळ आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी मुंबई सारख्या ठिकाणी होत असतो. तुम्हाला सुद्धा तुमच्या या सामन्यासाठी हार्दिक शुभेच्छा. चला सर्व चला यानंतर या सामन्यावर पंच म्हणून काम पाहतील अक्षय गावडे, विकास भागडे आणि प्रमिलेश गाणेकर, समीर साटले. जगन्नाथ कोळे, जगू कोळे, जग कोळे, जगन्नाथ कोळे, MJ स्पोर्ट्सचे संघ मालक जगू कोळे, जगन्नाथ कोळे, स्वप्नील मुकलाक, जगू कोळे. महेंद्र जोशी, महेंद्र जोशी आपण व्यासपीठावर असायचं. संतोष जोशी, सकाळी कोण नाही या आपण बसा, सामने पाहायचे आहेतच आपल्याला. संतोष जोशी आपण लगेचच पेव्हेलियनच्या दिशेने यायचं. महेंद्र जोशी, लवकाका ठोंबरे, चला बाकीच्या ज्यांचे इथे जी मुलं बसले आर्यन साटले, चला आपण सीमारेषेचा जारी क्षेत्राचा ताबा घ्यायचा. चला तुमचे सामने उशीर आहेत याची नोंद घ्यायची आणि आपण सीमारेषेचा ताबा घ्यायचा, लवकरात लवकर बॉल आणून द्यायचा त्या ठिकाणी. महेंद्र जोशी यांना या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन सन्मानित करतायत आमच्या मंडळाचे KPL चे अध्यक्ष श्री विजय दोंडू घाणेकर. बसा लवकर.
या ठिकाणी स्वागत होत आहे महेंद्र जोशी यांचं. संतोष जोशी आपण सुद्धा व्यासपीठाकडे यायचंय. पहिलाच चेंडू या ठिकाणी नो चेंडू, 1+1 एकूण 2 धावा या ठिकाणी पाहायला मिळतात. धावसंख्येमध्ये बदल, धावसंख्या होते 3. या ठिकाणी स्वागत होते ते संतोष जोशी यांचं. मंगेश जोशी यांना विनंती. पुन्हा एकदा नो चेंडूची या ठिकाणी खून केली जाते. पाहायचं या ठिकाणी चांगला आणि मला वाटतं चेंडू जातोय. पंचांनी धावा काढवायच्या आहेत, पंचांनी धावा काढवायच्या आहेत. एकूण 4 धावा घ्या, एकूण 4 धावा. नो चेंडू होता, नो चेंडू आणि 3 धावा, अशा एकूण 4 धावा. धावसंख्येमध्ये बदल, धावसंख्या होते 7. चला बाकीच्या खेळाडूंना विनंती, ज्यांचे सामने नाही त्यांनी सीमारेषेचा जाहीर क्षेत्राचा ताबा घ्यायचा आहे. कालच्या सत्रामध्ये सुद्धा अतिशय रोमांचक लढती या ठिकाणी या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळाल्या आणि आजच्या या 2 लढती आपण या ठिकाणी कालचे राहिलेले फ्रेश राऊंड आपले असणार आहेत. पुन्हा एकदा झेलबाची संधी या ठिकाणी होती. आरुष जोशी त्यांनी चांगला प्रयत्न होता तो अर्थातच चांगली चेंडू फेक आरुष जोशी याची. एक धाव मात्र मिळते. आता मात्र स्ट्राईकला येतो तो नितीन. पुन्हा एकदा झेलबाची संधी होती. आरुष जोशी त्या ठिकाणी चांगला प्रयत्न होता तो. पुन्हा एकदा हा मात्र अतिशय चांगला चेंडू आहे. निर्धाव चेंडू असणार तो ऋषभ ना सार्थक, सार्थक. तर बॉलिंग मार्कवरती असणार आहे आशिष. छान प्रयत्न त्या ठिकाणी. पशु त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय का? दरम्यान सार्थक पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजी मार्कवरती. हा मात्र पाहायचा आहे चेंडू, अवांतर चेंडूची खूण करतात पंच. झेलबाची संधी या ठिकाणी पुन्हा एकदा चांगला प्रयत्न होता तो स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये. झेल मात्र टिपता आलेला नाहीये. चांगला प्रयत्न होता तो सार्थक मुकलाग्याचा. दरम्यान पहिलं षटक समाप्त होत आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे बिनबाद 12 अशी धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर.
वैयक्तिक पहिलं संघातर्फे दुसरं षटक घेऊन आला आता मात्र सचिन. चांगला प्रयत्न, चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळते ते सुजित साटले याच्याकडून. दरम्यान एक धाव मात्र पूर्ण करतात दोन्ही फलंदाज नितीन आणि आशिष. स्ट्राईक मात्र रोटेट होतो, स्ट्राईकला येतो आता मात्र आशिष. पुन्हा एकदा चांगला प्रयत्न या ठिकाणी, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय ते पशुकडून. दरम्यान पुन्हा एकदा उंचावर मारण्याचा प्रयत्न, चांगला प्रयत्न होता तो अर्थातच नितीन कोळे यांचा. एक धडाकेबाज फलंदाज म्हणून पाहिलं जात होतो नितीन कोळे मात्र या ठिकाणी या चेंडूवरती थोडस चकतोय. पुन्हा एकदा सचिन नो चेंडूची मात्र या ठिकाणी खूण करतात. दोन्ही पंच या ठिकाणी एकाच वेळेला आपला आवाज देतात ते अर्थातच विकास भागडे आणि संदेश भागडे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवरती पुन्हा एकदा छान ड्राईव्ह केला जातोय. पाहायचंय त्या ठिकाणी आरुष जोशी देसाई करतोय, बॅकअप करतोय तो अर्थातच कमलाकर कोळे, कमलाकर मांडवकर, माफ करा. एकूण 3 धावा, 3 धावांनी संघाची वाढती धावसंख्या या ठिकाणी पाहायला मिळते. धावसंख्या होते 19. आजच्या सत्रातील पहिली लढत आपण या ठिकाणी पाहतोय ती MJ sports विरुद्ध मैत्री चॅलेंजर्स. हा मात्र अतिशय चांगला चेंडू आहे. चेंडू बॅटच्या पट्ट्यात येत नाही तो आशिष याच्या. निर्धाव चेंडू सहज जातो यष्टी रक्षक आशिष तानकर याच्या हातामध्ये. पुन्हा एकदा छान ड्राईव्ह करतो, ब्लॉकर पद्धतीने चेंडू होता. एक धाव मात्र पूर्ण करतात दोन्ही फलंदाज आशिष आणि नितीन. दरम्यान षटक समाप्त व्हायची खूण करतायत पंच अक्षय गावडे. धावसंख्येमध्ये बदल, 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे बिनबाद 20, 20 अशी धावसंख्या 2 षटकाच्या समाप्तीनंतर. यानंतर सलग दुसरी लढत या ठिकाणी होणार आहे ती सुद्धा MJ sports आणि हरिओम पेंटर्स अंबज्ञ 11 यांच्यामध्ये. ही सुद्धा साखळी फेरीची लढत असणार आहे, कारण कालच्या सत्रामध्ये आपल्याला 6 संघ हे नॉकआउट पद्धतीमध्ये खेळण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झाले होते. पाहायचे आजच्या या 2 लढतींमधील कुठले 2 संघ पुढच्या फेरीमध्ये प्रवेश करतात. वेदांत पुढचा चेंडू छान ड्राईव्ह केला जातो, एक धाव तर मिळते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहायचा आहे.
थोडासा या ठिकाणी स्ट्रगल करतो पाहायचं त्याला, थोडासा त्या ठिकाणी मैदानावरती स्लिप होत होता अर्थातच आशिष, परंतु 3 धाव मात्र या ठिकाणी परिपूर्ण करतात दोन्ही फलंदाज. 3 या धावसंख्येने वाढसंख्येमध्ये बदल, धावसंख्या होते ती 23. पुन्हा एकदा वेदांत भागडे, पुन्हा एकदा उंचावर मारले फटका पाहिजे त्या ठिकाणी समीर साठले, थोडा अतिशय चांगला प्रयत्न होतो समीर साठले याचा. दरम्यान 3 धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. आता मात्र छान फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते ती MJ sports संघाकडून, आशिष आणि नितीन याच्याकडून. पुन्हा एकदा छान ड्रायव्हर करतोय, एक धाव तर मिळते, दुसरी जागाचा प्रयत्न, छान बॅकअप केला जातो, मात्र 2 धाव पूर्ण करतात. धावाची संधी या ठिकाणी पोहोचते का पाहायचंय. छान बॅकअप करताना पाहायला मिळतो तो सचिन गावडे. दरम्यान वेदांत पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती, पंचांच्या उजव्या राऊंड विकेट मारा या ठिकाणी पाहायला मिळतोय. एक धावता मिळते पाहायचं त्या ठिकाणी आरुषचा चांगला प्रयत्न, बॅकअप केला जातोय तो अर्थातच कमलेश मांडवकर याच्याकडनं, तो पण 3 धावा या ठिकाणी परिपूर्ण करतात दोन्ही फलंदाज. त्या 3 धावांनी संघाची वाढती धावसंख्या या ठिकाणी पाहायला मिळते 31. या ठिकाणी कीर्तन ग्रामस्थ सेवा मंदिरचे धडाडीचे कार्यकर्ते श्री जनार्दन एकनाथ भागडे यांचं या ठिकाणी आगमन होतं. विनंती असणार आहे आपल्याला, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर आसनस्थ व्हायचे. श्री जनार्दन एकनाथ भागडे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती वेदांत, धावसंख्येमध्ये बदल, धावसंख्या होते 33. आजच्या सत्राची पहिली लढत. पुन्हा एकदा चांगला प्रयत्न तो होता अर्थातच नितीन आता मात्र चांगला चेंडू होतो वेदांत याचा, षटक समाप्त व्हायची खूण करतात पंच अक्षय गावडे. धावसंख्येमध्ये पाणी भरे, बॉटल भरली नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या शिवाजी चौकीतील अनिल घाडे या ठिकाणी उपस्थित. अनिल दादा, आपल्या सुद्धा विनंती, आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं. अनिल घाडे, मी विनोद बागडे यांना विनंती करतो की आपण त्यांना सर्व व्यासपीठाकडे आणायचंय अनिल घाडे यांना, आणि आपण त्यांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. विनोद बागडे आपल्याला विनंती असणार आहे, आपण त्यांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय श्री अनिल घाडे यांचं. आहेत का त्याच्यात? त्याचप्रमाणे श्री जनार्दन एकनाथ बागडे आपल्याला सुद्धा विनंती आहे. झेलबाची संधी या ठिकाणी स्वागत होत आहे ते श्री जनार्दन एकनाथ भागडे यांचं. कीर्तन प्रीमियर लीगचे माजी अध्यक्ष श्री विनोद तुकाराम बागडे यांच्या हस्ते. त्याचप्रमाणे अनिल गाडे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करतोय. मी या ठिकाणी विनंती हा मत अशी ते चांगला चेंडू आणि संदीप मुखनाक, संदीप फटकरे, आपण या ठिकाणी अनिल घाडे यांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे चिंतामणी बागडे सुद्धा आपले सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
या ठिकाणी स्वागत होतं ते अनिल घाडे यांचं. धन्यवाद घाडेजी, आपण या ठिकाणी उपस्थित झालात आणि आमच्या या स्पर्धेची रंगत वाढवली त्याबद्दल मंडळाच्या वतीने आपला धन्यवाद. चिंतामणी भागडे यांना या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन सन्मानित करायचंय.